नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
या जेवायला.
संध्याकाळचं जेवण चालू आहे बघा.
संध्याकाळी जेवण चालू आहे. डाळ आणली बा घरनं, चपाती आणली त्या आणि मी चिकन राईस मागवलंय बघा.
ह्यांनी घेतलंय विकत. मी काय तसलं खात नाही.
पूनम काय खात नाही.
काय हो तिला खायचंय ते.
थांब चारतो मी.
मागं सरून बस. मी खाते बघा मटकी मोडायची आणि चपात्या.
तिला त्या प्लेटमध्ये, प्लेट दे इकडे, प्लेटमध्ये खाते ते चमच्यानं.
आपलं म्हणलं कुठे इथं तिथं बसण्यापेक्षा ह्यांनी म्हणलं मी घेतो चायनीज आणि इथं बसू म्हणलं आपलं.
खा.
राहायची सोय झाली आहे बरं का आमची महत्व, पण वेळ होईल अजून तिथं जाय आम्हाला.
दिल पे चलाई छुरिया.
चांगलं तर लागतं का? चांगलं खाते ते. ते कोबी दिले खावायचे.
पोटाला चांगलं ना मग.
ते काय आहे सास आहे काय ते खावा. या जेवण करायचं सगळेजण.
इसको बांध के मारो, हाँ, डंडा लेकर इसको बांध के मारो, बहुत बड़ा.
ते काय आलं?
हे चिकन 65 आहे.
ते जास्तच काळ वाटत नाही का? चिकन 65.
किती कालवा करते हॉटेलवर ग.
त्यांचं पोरग आहे मालकाचं. पत्राचं आहे चांगलं आहे पण लोक कशात पैसा कमवतील. जागा बुक करायचं. इथं बघा एशीची खिडकी आहे अजून.
नीट खा बाई.
मोठी मोठी लोक हॉटेल बघून जेवायला जाते.
आम्ही चायनीजचा गाडा बघून जेवायला.
आम्ही आपलं साधं बाधं कुठं गावाला जातोय.
कमी पैसे कुठं जाते तर इथं जाते आहे का नाही?
हम्म.
बसाय बी येईल निवांत खायला. ती काचच्या टेबलावर जेवाय बसते ती.
हम्म.
सोफा सेटच्या खुर्च्या बसाय असते त्या.
मग काय?
म्हणजे आम्ही काय कधी गेलो नाही, आपण ॲडव्हर्टाईजलाही आम्ही हॉटेलचे गेलो, आम्हाला माहीत आहे. आम्ही खायला नाही जात असल्या हॉटेलला सोफा सेटच्या. नीट खा बाई, सांडते सगळं, ह्याला चमच्यानं खाय येत नाही.
चार की त्याला.
काय यात भात आहे आणि त्यात चिकन टाकलं आणि काय म्हणायचं ह्याला चायनीज. आणि कोबी कचा दिलाय तोंडी लावायला. अहो घरी मुलगा कोबी असतोय, खात जावा की असं चिरून मग.
हो.
हॉटेलात आल्यावर काही बी खाते ती. आणि घरी कांदा लागतो. चपाती घ्या तुम्हाला.
हम्म.
मला खाऊ नका.
खा पोट भरून.
बस.
त्याला चार आण त्याला.
पोळत नाही ना. कितीला ही एक डिश बरं की खाली पडला नाही माझ्या साडीवर आहे. आणि फेकू नकोस, सरळ फेक. साडी माझी गुंतलेली खुर्ची खाली. हा. आता ह्या हातानंच
हो.
अंगाला नको हात धर. मी पाचते की आकर असं तोंड बुचकाळायचं नाही. दबाना इकडं. इकडे बघ. खायचं ना आपल्याला जायचं या इथं बघू नको इकडं तिकडं. अरे खा.
आणो आगावपणा करू नको.
तिथं कोळ्यात तुम्ही हे खाया बसला होता, तिथं मला अंड्याची पोळी दिली होती. पोरगी लय दमवती, एक घास खाते दमवती लय. तिखट प्यायला आणले, खाते आणले.
प्यायला.
नाही कलसी बिलसी नाही. आमच्याकडे आंघोळीला असते ना असलं. माग सर अंगाला लागतंय सांडलेलं. धरा. हे खायचं का? तिखट आहे का हो? नाही का मग तिखट आहे का? तिखट आहे. चपाती खा.
चपाती खा.
आवरा होय पटापटा. ही घेता का पुस्तक? पिलटी मला ठेवायला भैयाची कुठे?
दोन ठेवतो का? दोन आणा.
आणू कुठे? काय खायचं? एकदा नको म्हणती, एकदा खायचं म्हणती. पोट भरून खावं. ही बी घ्या चपाती.
तो खा पोट भरून.
माझं भरलं.
उद्या सकाळी जेवायचं.
मग मी काय आता सानी मेहनत मागते का तुम्हाला? बाकीने खायला सांगितलं का?
घर नाही आपलं इथं.
नाही बाई. औ. एक ह्या जागा, एक त्या जागा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथं आहे, आता आमचा मुक्काम कुठं होतोय कुठं नाही. मुक्कामची सोय झाली, पण अजून तिथंच का कन्फर्म का अजून दुसऱ्या ठिकाणी. चला बाय.